जुन्या पेन्शनसाठी एस टीचे सेवानिवृत्त कर्मचारी आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आत्मक्लेश आंदोलन. राज्य परिवहन परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेने जुन्या पेन्शन योजनेसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी सात ऑक्टोबरला एल्गार पुकारला आहे. मोठ्या संख्येने सेवानिवृत्त कर्मचारी या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन करणार आहेत. शासन स्तरावर ई पी एफ पंच्याण्णव बाबत योग्य तो निर्णय घेऊन पेन्शनपासून वंचित राहिलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळावा, कामगार करारात मंजूर झालेल्या तरतुदीनुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती महामंडळाने करावी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभरासाठी मोफत पास मिळावा आणि तो सर्व प्रकारच्या गाड्यांमध्ये चालावा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेतनवाढ आणि रजेच्या रोखीकरणाचे पैसे एकरकमी देण्यात यावे, अशा विविध मागण्या सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांच्या आहेत. या प्रलंबित मागण्यांसाठी आत्मक्लेश आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस सदानंद विचारे यांनी दिली आहे. वेतनवाढ आणि रजेच्या रोखीकरणाचे पैसे अद्याप देण्यात आलेले नसून हा भार अंदाजे तीनशे कोटी रुपयांचा आहे, असे त्यांनी सांगितले आहे. झेड नियमित कर्मचाऱ्यांना नुकतीच दोन हजार वीस पासून नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. या दरम्यान निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची वाढलेली वेतन श्रेणी, महागाई भत्ता आणि घरभाडे अशी जी काही फरकाची रक्कम होईल ती एकरकमी मिळावी अशी ही सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. झेड केंद्र सरकारची तुटपुंजी पेन्शन, सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळालेले अल्प अशी रक्कम यात खर्च भागवताना निवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. आई जेवू देना आणि बाप भीक मागू देना अशी अवस्था झालेली राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या एवढीच अपेक्षा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटेल. धन्यवाद.